अमरावती जिल्ह्यात महावितरणमध्ये नुकत्याच झालेल्या बदल्यामध्ये मागासवर्गीय कर्मचाऱ्यांवर हेतू परस्पर त्यांचे खराब शेरे लिहून अन्यायकारक बदल्या करण्यात आल्या. सहाय्यक अभियंता राहुल नाखले यांची 2 वर्षाच्या कालावधीत 2 ठिकाणी बदली करण्यात आली. परतवाडा येथे सहाय्यक अभियंता म्हणून कार्यरत असलेले राहुल नाखले यांचा 2 महिन्यापूर्वी 100% वीज चोरी पकडल्याप्रकरणी व केलेल्या कारवाई प्रकरणी त्यांचा गौरव करण्यात आला व 2 महिन्यानंतर मात्र त्यांची 250 किलोमीटर दूर धानकी येथे केवळ 8 महिन्यात बदली करण्यात आली. यापूर्वी रहाटगाव येथून केवळ 1 वर्षातच त्यांची बदली परतवाडा येथे करण्यात आली होती. यावर्षी करण्यात आलेल्या बदल्यांमध्ये हेतू परस्परेने वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मागासवर्गीय कर्मचाऱ्यांवर अन्याय केल्याचा आरोप करत महावितरणच्या विद्युत भवन समोर कर्मचाऱ्यांनी गेट आंदोलन केले. हा न्याय दूर न झाल्यास याहून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी मागासवर्गीय संघटनेच्या वतीने देण्यात आलाय.
मी राहुल सांबारे, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचाऱ्याचा केंद्रीय उपाध्यक्ष आहे. या प्रशासन जे आहे, झोन प्रशासन असो, मंडळ प्रशासन असो, की या मंडळमध्ये जे 4 विभाग आहे, त्याचप्रमाणे यवतमाळ मंडळ जे आहे तिथेसुद्धा 3 विभाग आहे. आता एक चौथा झाला दारव्हा. तर प्रत्येक ठिकाणी आमचा जे मागासवर्गीय कर्मचारी आहे, सभासद आहे, या सभासदावर अन्याय चालू आहे. विभागामध्ये आमचे जे कर्मचारी सभासद चांगलं काम करतात, त्यांचे जे गोपनीय शेरे आहे या प्रशासनातील काही अधिकाऱ्यांनी ते जाणून बुजून खराब केले आणि ज्यावेळेस आम्ही न्याय मागण्यासाठी त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नजर चुकीने झाले, परंतु त्याच्यावर ज्या अधिकाऱ्याने प्रशासनाने त्यांचे शेरे खराब केले त्यांच्यावर अजूनही कारवाई झालेली नाही आहे आणि आमचे जे चांगले सभासद आहे त्यांचं या ठिकाणी मानसिक खच्चीकरण झालेलं आहे. त्यामुळे प्रशासनानं त्याची वेळीच दखल घ्यायला पाहिजे. या अमरावती प्रशासनानं आमचं 692 यावर्षी बदलीचं सर्क्युलर आहे, त्या सर्क्युलरचा पुरेपूर गैरवापर करून आमचे जे काही सभासद आहे राहुल नाखले यांच्या विरोधामध्ये खोट्या तक्रारी घेऊन प्रशासनाकडून त्यांच्यावर अन्यायकारक बदली केलेली आहे. त्यांची 250 किलोमीटरवर धानकी येते. त्याचप्रमाणे मागच्या वर्षीसुद्धा त्यांच्यावर अन्यायकारक बदली झालेली आहे. त्याचासुद्धा आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये यांना प्रस्ताव मागितला, परंतु प्रस्तावसुद्धा दिलेला नाही. याचा अर्थ त्यांची जी बदली झाली ती अन्यायकारक झालेली आहे, तीसुद्धा रद्द करून त्यांना त्यांनी ज्या ठिकाणी मागणी केली त्या ठिकाणी त्यांना प्रस्ताव हे करून त्या ठिकाणी पदस्थापना द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्या इथे कीर्ती बडवे मॅडम आहे, कीर्ती बडवे मॅडम आहे यवतमाळ सर्कलच्या, त्यांच्या आई कोमामध्ये आहे, तरीसुद्धा त्यांची बदली या वर्षी प्रशासनानं केलेली नाही. आणि इतर लोकांच्या बाबतीमध्ये प्रशासन जे आहे त्यांचे नियम डावलून त्यांच्या बदल्या करतात, त्यांना बेनिफिट देतात. त्याप्रमाणे आमच्या लोकांवर जो अन्याय झाला त्या अन्यायाचं निराकरण या प्रशासनानं करायला पाहिजे. त्यासाठीच आज आम्ही 16 तारखेला या ठिकाणी द्वारसभेचं आयोजन केलं. प्रशासनानं जर या मागण्यांचा विचार केला नाही तर 21 तारखेला आमचं एक दिवसीय धरणे आंदोलन आहे इथे आणि तिथूनसुद्धा प्रशासनानं आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही किंवा आमच्या सभासदावर, कर्मचाऱ्यावर जर हे प्रशासन अन्यायच करत आलं, ते विभाग असो, सर्कल असो किंवा झोन असो, तर आम्ही या महावितरण प्रशासनाच्या विरोधात संवैधानिक मार्गाने दिनांक 28/7/2025 पासून या ठिकाणी बेमुदत साखळी उपोषण करणार आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी या प्रशासनाला विनंती करतो की जे आमच्या काही रास्त मागण्या आहे त्याच्यावर पुरेपूर विचार करावा आणि ज्या लोकांवर आमचा अन्याय झालेला आहे त्यांचा अन्यायाचं निराकरण करावं. अन्यथा या प्रशासनाविरोधात आम्ही वरिष्ठ कार्यालयाला दाद मागू. तिथे सुद्धा आमचं निराकरण झालं नाही तर सर्वात शेवटी आम्ही न्यायालयीन लढा देऊ आणि न्यायालयामध्ये संघटनेमार्फत प्रशासनाला पार्टी म्हणून आम्ही उभं करू. त्यामुळे प्रशासनानं आमच्या मागण्याची वेळीच दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे.